जनतेचा आवाज Marathi news twenty four.
Miraj येथे बसेसच्या गैरसोयीबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज बस स्थानकात आंदोलन. शिंदे व ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की, पोलिसांच्या मध्यस्थीने वाद टळला. रत्नागिरी येथील झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिरज डेपोच्या बसेस कोल्हापूर डेपोस पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे मिरज एस टी बस स्थानकात बसेस कमी असल्याने प्रवाशांचे हाल होत असल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाने बसेसवर लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या फलकांना काळे फासून निषेध व्यक्त केला. रत्नागिरी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होणार असल्याने मिरज बस डेपो येथील बसेस कोल्हापूर विभागाकडे पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील प्रवाशांची गैरसोय झाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने एस टी बसेसवर लावलेले लाडकी बहीण योजनेचे फलकावरील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या फलकाला काळे फासून प्रवाशांच्या गैरसोयीचा निषेध व्यक्त केला. यावेळी ठाकरे गट व शिंदे गट आमनेसामने आल्याने धक्काबुक्कीचा प्रकार घडला. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने वाद मिटवण्यात आला.
आज एस टी बस स्थानकामधून सकाळी आम्हाला एक शिवसैनिकाला एक अर्धा फोन आले की एक पण बस या एस टी बस स्थानकामध्ये नाही आहे म्हणून. तिथं येऊन आपण इथं जर अधिकाऱ्यांना विचारलं तर वीस ते पंचवीस बसेस आम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी आम्ही रत्नागिरीला कोकणात लावून दिलोय म्हणून असं डी सी साहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि इथं बघितलं तर भ- भरपूर गर्दी आहे आणि एक एक बसमध्ये शंभर शंभर लोक जर बसवून यांनी पाठवत असतील आणि पंचावन्न लोक बसायची त्या एस टीची क्षमता आहे आणि शंभर लोक बसवत असतील आणि त्या बसमधल्या जर एखाद्या प्रवासाला जर प्रवाशाला जर काय झालं तर याला जबाबदार कोण? आणि अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर अधिकारी म्हणतात संध्याकाळीपर्यंत बसेस सगळी येणार आहेत आणि मग प्रवास व्यवस्थित सगळ्यांचा सुरळीत होणार आहे असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर तसं लिखित पत्र द्या द्या म्हणताना अधिकारी म्हणतात आम्ही तसं लिखित देऊ शकत नाही, फक्त मुख्यमंत्र्याच्या आणि वरच्या अधिकाऱ्याच्या आदेशावर आदेशामुळे आम्ही हे लाडक्या बहीण योजनेसाठी बसेस लावून देत आहे असं ते अधिकारी स्वतः म्हणतात. म्हणून जर इथल्या कुठल्याही प्रवाशाला जर काय जर झालं आणि कुठलीही कुठलीही इजा झाली तर याला एस टी महामंडळ आणि डी सी साहेब आणि तिथले अधिकारी जबाबदार राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो. म्हणजे आज त्या त्या मुख्यमंत्र्याच्या ज्या पर-, परिवहन खातं ज्याच्याकडे आहे त्यांच्यावर आम्ही कारवाई त्यांच्यावर कारवाई करा म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आणि शिंदे सरकारचा निषेध केलेला आहे. लोकांची गैरसोय केल्याबद्दल व वरती जी गर्दी होती ती गर्दी बघून आम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज.